Wardha असेल, अमरावती असेल, अमरावतीमध्ये तर कोणतंही अघोरी कृत्य होऊ शकतं. वर्ध्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली. उद्धव ठाकरे तिकडे जाऊन आले, अमरावतीत जाऊन आले. महाराष्ट्रातल्या 8 जागांवर आज मतदान आहे. 8ही जागांवरती महाविकास आघाडीनं धुवाधार प्रचार केलेला आहे. त्यातल्या 3 जागावर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, मूळ शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि आमच्यासमोर चोरलेली शिवसेना असा सामना. या सर्व जागा आम्ही जिंकणार आहोत. 8 जागांवर भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना नव्या फार मोठा संघर्ष करावा लागतो महाविकास आघाडीच्या उमेदवारांसमोर. मी आपल्याला वारंवार सांगतो आहे की आधी झालेल्या 5 निवडणुका विदर्भातल्या या 8 आणि प्रत्येक टप्प्यात महाविकास आघाडीचे उमेदवार हे निवडणुका जिंकतील, तेच जिंकतील असं वातावरण आहे. आम्ही 35 प्लस 35 प्लस 30 आणि 35 हा साधारण आमचा टार्गेट आकडा आहे. आम्ही तेवढ्या जागा जिंकतो. या 8 जागांमध्ये 8च्या 8 जागा शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस जिंकत आहे.
सर, वर्धा आणि अमरावतीमध्ये सकाळच्या सुमारास EVM machine बंद पडले, त्यामुळे मतदारांचा
हे वारंवार होतं आहे किंवा केलं जाईल. वर्धा असेल, अमरावती असेल, अमरावतीमध्ये तर कोणतंही अघोरी कृत्य होऊ शकतं. बरं, वर्ध्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली. उद्धव ठाकरे तिकडे जाऊन आले, अमरावतीत जाऊन आले. EVM machine बंद पडणं आणि मतदारांना खोळंबाला लावणं आणि मग मतदारांनी मतदाराकडे पाठ फिरवणं हा एक षडयंत्राचा भाग असतो. आणि मग साधारण संध्याकाळनंतर त्या EVM machine चालू होतात आणि अचानक मग ज्यांना हव्यात त्यांच्या झोंडे येऊन उभ्या राहतात. पण जो मतदार सकाळीच येतो मतदानासाठी त्याला नाउमेद करणं, निराश करणं आणि परत पाठवणं हे या निवडणूक यंत्रणेतलं मोदीकृत भाजपचे षडयंत्र आहे.
सर, आपण बघितलं शिवसेनेकडून काल वचननामा जाहीर करण्यात आला, त्यावर भाजपने टीका केली, तो वचननामा नाही, तो युटर्ननामा.
पण ठीक आहे, लोक ठरवतील, लोक ठरवतील ना. त्याच्यामध्ये युटर्न नावा असं काय आहे एक स्पष्ट केलं पाहिजे. बेरोजगारांना रोजगार देणं, गुजरातमध्ये पळवलेले उद्योग परत आणणं, महिला सबलीकरण, शिक्षण, आरोग्य, कर दहशतवादावरती उपाययोजना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.